नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे RK खाना खजाना. तर आज आपण पाहणार आहोत chicken 65. त्यासाठी लागणारे साहित्य आहे 250 ग्रॅम चिकन घेतले स्वच्छ करून, त्यामध्ये मीठ ॲड केले, लाल मिरची पावडर, हळदी पावडर, गरम मसाला, धने जिरे पावडर, कॉर्नफ्लॉवर आणि तांदळाचं पीठ ॲड केलं आहे. आता अद्रक लसूण हिरव्या मिरचीचा पेस्ट 1 चमचा, पाणी ॲड केलं आहे. मिक्स करून अर्धा तास मॅग्नेट होण्यासाठी ठेवून देऊ. आणि आता गॅसवर कढई ठेवली आहे तेल गरम करायला. तेल टाकून घेऊ त्याच्यात. तेल चांगलं गरम झालं आहे, त्यामध्ये आपलं chicken 65 fry करायला टाकू आणि ब्राऊन कलर येईपर्यंत फ्राय करून घेऊ. चांगला ब्राऊन कलर होईपर्यंत फ्राय करून घेऊ. बघताय तुम्ही, ब्राऊन कलर झालेला आहे, एकदम क्रिस्पी क्रिस्पी. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊ आणि चटणीसोबत सर्व करू. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा कसं झालं आहे. अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. बाय, पुन्हा भेटू.